नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं आज पुन्हा एकदा Vidarbhacha gaurya या चॅनलवर मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो प्रत्येक शेतकऱ्याच्या मातीत, प्रत्येकाच्या पिकाच्या मुळाशी आणि प्रत्येकाच्या रोपाशी, आरोग्याशी थेट जोडलेला आहे. वनस्पतीच्या पोषक तत्वांची कमतरता. वनस्पती कधी पिवळी पडते, पानं का वाकतात, फुलं का गळतात, फळं का लागत नाही, खत टाकूनही परिणाम का मिळत नाही, याचं सगळ्याच उत्तर आज आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ थोडा सगळे घटक कव्हर केल्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा होईल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, प्रत्येक झाडाला एकूण सतरा घटकांची आवश्यकता असते. यातले तीन घटक कार्बन, हायड्रोजन ऑन ऑक्सिजन हे हवेतून किंवा पाण्यातून, निसर्गातून आपल्या वनस्पतींना मिळत असतात. बाकी सर्व घटक मात्र आपल्यालाच टाकावे लागतात. हे घटक तीन वर्गामध्ये विभागले जातात. पहिला घटक म्हणजे मुख्य पोषक तत्वे, त्याला primary nutrients nitrogen, phosphorus, potash. Secondary nutrients दुय्यम पोषक तत्वे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर. सूक्ष्म घटक सूक्ष्म पोषक घटक मायक्रोन्यूट्रिएंट्स लोह, जस्त, तांबे, मॉलिब्डेनम, बोरॉन, निकेल, क्लोरीन इत्यादी. मायक्रोन्यूट्रिएंटला आपण कदाचित ट्रेस एलिमेंट सुद्धा म्हणतो, पण हे जर ट्रेस एलिमेंटची कमतरता भासली तर झाडांमध्ये खूप मोठ्या डेफिशियन्सी किंवा कमतरता जाणवायला लागतात. आता एक एक करून समजून घेऊया की ही घटक का महत्वाचे आहेत आणि त्यांची कमतरता दिसली तर ओळखायची कशी. नायट्रोजन हिरवळ आणि वाढीचं मूळ. नायट्रोजन म्हणजे वन वनस्पतींचं जीवनसत्व. जसं माणसाच्या शरीरात हाडं आणि रक्तच नसलं तर मानव काही कामाचं नाही, तसंच जीवनसत्व आहे नायट्रोजन. हे क्लोरोफिल तयार करतं, म्हणजेच झाडांच्या हिरव्या मुळा. कमतरता झाली की पानं पिवळी पडतात, वाढ खुटते आणि झाड कुश दिसते. युरिया हे सर्वात सामान्य स्रोत आहे, यात शेहेचाळीस टक्के नायट्रोजन असते. पण लक्षात ठेवा, युरियाचा जर तुम्ही जास्त वापर केला तर तुमच्या जमिनीचा पीएच देखील वाढू शकतो, माती सैल होते, झाडं जळू शकतात. वापरादरम्यान वीस दिवसाचं अंतर नक्की ठेवा. दुसरं मुख्य हे जो आहे तो आहे फॉस्फरस. मुळांची ताकद आणि फुलांची तयारी हा फॉस्फरस करून घेत असतो. फॉस्फरस म्हणजे झाडाचं रूट बूस्टर. तो मुळांची वाढ करतो, फुलं येण्यास मदत करतो आणि पिकांची उत्पादनं सुद्धा वाढवतो. मुख्य स्रोत म्हणजे डीएपी अठरा शेहेचाळीस, यात अठरा टक्के नायट्रोजन आणि शेहेचाळीस टक्के फॉस्फरस असतो. याचा परिणाम चार ते पाच महिने टिकतो. पण जर तुमच्या मातीत क्षारीय अल्कलाईन असेल तर सिंगल सुपर. तिसरा मुख्य पोषक तत्व आहे तो म्हणजे पोटॅश. तो म्हणजे संरक्षण आणि फळधारणा. जसं आपल्या मानवात पांढऱ्या पेशा आपल्या इम्युनिटी शक्ती, प्रतिकार शक्तीसाठी बनलेल्या असतात, तसाच पोटॅश हा झाडांमध्ये सुद्धा प्रतिकार शक्तीसाठी बनलेला असतो. पोटॅश म्हणजे झाडांचं कवच, हे अन्नापासून, पानापासून फळांपर्यंत पोहोचवते. झाडाला ताण सहन करायची ताकद देते. पाऊस, ऊन, दुष्काळ कोणताही ताण असो, पोटॅश झाडाला मजबूत ठेवतो. स्रोत म्हणजे M U P muriate of potash आणि S O P sulphate of potash. Muriate of पोटॅशमध्ये साठ टक्क्यापेक्षा अधिक पोटॅश असते आणि सल्फेट ऑफ पोटॅशमध्ये मात्र साठपेक्षा कमी असते. किनारी भागात एस ओ पी वापरणं उत्तम.
जे किनारी म्हणजे कोस्टल एरिया आहेत तिथे एस ओ पी वापरणं फार मुश म्हणजे उत्तम आहे, कारण एम ओ पी मध्ये क्लोरीन असते जे बटाटा, लिंबूवर्गीय, तंबाखू यासारख्या पिकांना नुकसान देतं. मुख्य पोषक तत्वे म्हणजे प्रायमरी न्यूट्रिएंट्स. आता आपण बघूया सेकंडरी न्यूट्रिएंट्स. सेकंडरी न्यूट्रिएंटमध्ये सगळ्यात पहिले येतो कॅल्शियम, म्हणजे हा असतो पेशी भिंतीचा इंजिनियर. त्याला कॅल्शियम मॅग्नेशियम पेक्टेट या दोघांची मिळून ते आवरण जे बनलेलं असतं सेलवालचं त्याला कॅल्शियम मॅग्नेशियम पेक्टेट असं म्हणतात. कॅल्शियम शिवाय पेशी बनत नाहीत. कमतरता झाली की पानं गुंडाळतात, देठ तुटतात आणि वाढ थांबते. स्रोत कॅल्शियम नायट्रेट, सिंगल सुपरफॉस्फेट. कॅल्शियमची कमतरता जाणवल्यास तुम्ही calcium nitrate, single superphosphate सुद्धा देऊ शकता. मॅग्नेशियम क्लोरोफिलचा मध्यबिंदू. क्लोरोफिल जर मॅग्नेशियम नसेल तर क्लोरोफिल काहीच उपयोगात पडणार नाही. क्लोरोफिलचा केंद्रबिंदू असलेला मॅग्नेशियम, त्याची कमतरता म्हणजे पानांमध्ये हिरव्या शिरा आणि पिवळसर भाग दिसतो. यासाठी वापरा मॅग्नेशियम फॉस्फेट. सल्फर. सल्फर हा चौथा मुख्य घटक आहे. सल्फर म्हणजे प्रथिन आणि तयार तेल तयार करणारा बेस मटेरियल. ते झाडाची गुणवत्ता वाढवतं आणि कीटकांपासून बचाव सुद्धा करतं. स्रोत bentonite sulphur, S S P किंवा पावडर फॉर्म, स्प्रे, सॉडस असे बरेचसे सल्फरचे डोसेस सुद्धा अवेलेबल आहेत. आपला तिसरा घटक आहे तो म्हणजे सूक्ष्म पोषक घटक. मी तुम्हाला आधीच सांगितलं, हे जरी ट्रेस एलिमेंट जे आपण जरी याला म्हणत असलो, कमी प्रमाणात जरी लागत असले तरी याचा परिणाम मात्र मोठा असतो. सगळ्यात पहिले फेरस, पानांना हिरवळ देते. पानांना फि कार्य काय असतं त्याचं, पानांना हिरवळ देते. कमतरतेचे लक्षण आहेत, आपल्याला पानं फिकट दिसतील, पिवळं पडतात. झिंक म्हणजे आपण त्याला मराठीत जस्त सुद्धा म्हणतो. वाढ व कॉब निर्माण करणे हे जस्तचं मेन काम आहे. पण जर कमतरतेची लक्षणं ओळखायची झाली तर बुटकी झाडं, लहान पानं. बोरॉन फुलं फळं फळं न लागणं, विकृत आकार हा बोरॉनची लक्षणं आहेत. कॉपर रोगप्रतिकारकता, पानं जळतात, फुलं गळतात. मॅग्नीज क्लोरोफिल सहाय्यक आहे, पिवळे ठिपके पडतात. मॉलिब्डेनम नायट्रोजन उपयोग, पाने पाकतात. यांची जर सगळ्याची क्रि यांची एक जमिनीत क्रिटिकल लिमिट सुद्धा असते. मॉलिब्डेनमची क्रिटिकल लिमिट जर बघायची घेतली तर zero point one, manganese, copper, boron, zinc याची प्रत्येकाची एक क्रिटिकल लिमिट आहे. त्या क्रिटिकल लिमिटच्या आत हे एलिमेंट तुमच्या जमिनीत पाहिजे. या क्रिटिकल एलिमेंटची लिमिट काय असते त्याच्यासाठी आपण पुढील एक व्हिडिओ नक्की बनवू. शेवटचा भाग मित्रांनो, शेती म्हणजे प्रयोग नाही, ते विज्ञान आहे. प्रत्येक खत घालण्याआधी तुमच्या मातीचं पीएच आणि पोषक घटकाचं परीक्षण करा. जमीन समजली तर पीक हमखास समजतील. तुम्ही एकदा माती परीक्षण नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.